या अभंगावर माझ्या अल्पमतीनुसार चिंतनरूपी सेवा करत असताना प्रस्तावना द्यायची ती अशी महाराज, आज जर आपण पाहिला गेलं तर मराठी व्याकरणाने जगाच्या पाठीवर प्रचंड प्रगती केलेली आहे. मराठी व्याकरणामध्ये प्रत्येक भाषेचा, प्रत्येक शब्दाचा समास आणि विग्रह निघतो. पण महाराज, ह्या जगाच्या पाठीवरती असे काही दोन शब्द आहेत की ज्यांचा समासही निघत नाही आणि विग्रहही निघत नाही, कारण ते शब्द नसतात तर ते शब्द भाव असतात आणि ते म्हणजे आपली आई आणि आपले बाबा. आणि या बाबांचं आपल्यातून झालेलं जाणं कदापि शब्दातून व्यक्त होणार नाही, परंतु कळी काळावर सत्ता प्रस्थापित करेलच असं कोणतंही शस्त्र किंवा शास्त्र आजपर्यंत तरी या जगाच्या पाठीवरती कोणालाही अवगत झालेलं नाही. आणि आपल्याला सुद्धा या मृत्यू लोकामध्ये तीन विधी सांगितलेला आहे. पहिला विधी श्राद्ध, जे श्रद्धेनं केलं जातं त्याला श्राद्ध असं म्हटलं जातं. आणि दुसरा विधी आहे पुण्यतिथी, ज्या पुण्यात्म्याच्या जाण्यानं त्या तिथीला पुण्यत्व प्रदान होतं आणि त्याच तिथीला पुण्यतिथी असं म्हटलं जातं. आणि तिसरा विधी आहे जो तुमच्या आणि माझ्यासारख्या कलियुगातील पामरांचा आणि जडजीवांचा होतो, तो म्हणजे पुण्यस्मरण विधी. आणि खऱ्या अर्थानं पुण्यस्मरण विधीचा अर्थ असा होतो की गेलेल्या पुण्यात्म्याचं स्मरण केल्यानंतर गेलेल्या व्यक्तीच्या मध्येच नाही तर त्याच्या घरातल्या कुटुंबाच्या लोकांच्या पुण्यसाठ्यामध्ये सुद्धा पुण्यत्व प्रदान होतं आणि त्यालाच पुण्यस्मरण असं म्हटलं जातं. हा ज्या आपल्या तात्यांचं आपल्यातून झालेलं जाणं, जसं की कल्पना करा, दुपारची वेळ आहे, रखरखत डोक्यावरती ऊन आहे, प्रचंड घाम येतोय आणि त्या घामांच्या थेंबांमधून माणूस नाहून निघाला असावा. एवढं एवढं प्रचंड गरम होतं, एवढा घाम येतोय आणि आणि चप्पल सुद्धा नाही पायामध्ये, एवढी प्रतिकूल परिस्थिती आहे. आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनवाणी पायानं पाय भाजतायत आणि तुम्ही रस्त्यानं चाललेला आहात आणि रस्त्यानं जात असताना समोर जर एखादा थंडगार सावली त्यांना वटवृक्ष दिसला ना तर माणसाला हाईस वाटतं, माणसाला होणारा त्रास माणसाला होणारं दुःख माणूस त्या थंडगार वटवृक्षाच्या सावलीमध्ये विसरून जात असतो. पण या उलट सांगू, डोक्यावरती उन्हाची तिरीप आहे, प्रचंड घाम येतोय, अनवाणी पाय आहेत आणि अनवाणी पायानं तुम्ही रस्त्यानं जात आहात, रस्त्याने चाललेला आहात आणि रस्त्यानं जात असताना समोरचा दिसणारा थंडगार सावली देणारा वटवृक्ष जर अचानकपणेच खाली कोसळला ना, तर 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 डोक्यावरची उन्हाची तिरीप या डोक्यापर्यंत पोचते आणि दुःखाची छटा मात्र या अंतकरणात रवते आणि तो थंडगार सावली देणार वटवृक्ष म्हणजे या कुटुंबाचा भक्कम आधार म्हणजे आपले तात्या होते. आणि अत्यंत कष्टातून, हाल अपेष्टातून झालेला या तात्यांचा जीवन प्रवास आणि आता कुठंतरी सुखाचा उपभोग घ्यायचा त्यावेळेला झालेलं या तात्यांचं जाणं हे कदापि शब्दातून व्यक्त होणार नाही. आपल्या या गावामध्ये, आपल्या या मळ्यामध्ये गेल्या वर्षी ज्यांचं निधन झालं असे वैकुंठवासी, देववासी, स्वर्गवासी, कैलासवासी सुरेश दादू धायगुडे, एक बाप निघून गेलाय हो. आणि बाप निघून गेला की दुःख होत असतं. आणि ज्या वेळेला बाप निघून जातो ना त्यावेळेला या अंतकरणामध्ये, या मनामध्ये दुःख दाटून येत असतं. परंतु आईवडील निघून गेल्यानंतर त्यांचं कर्तव्य कर्म करावं लागतं आणि त्याला तर्पण असं म्हणतात. ज्या दिवशी आपली आई गेली, ज्या दिवशी आपला बाप गेला, त्या दिवशी त्यांच्या नावाने एक पिंडदान दिलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी दुसरं, तिसऱ्या दिवशी तिसरं, असे अनुक्रमे तेराव्यापर्यंत तेरा पिंडदान आपण त्या ठिकाणी आपल्या वडिलांच्या नावानं दिली पाहिजेत. आणि प्रत्येक महिन्याला त्या वडिलांच्या नावानं एक पितृदेवता जीव घातली पाहिजे. आणि एका वर्षानंतर ज्या तिथीला हा देह ठेवलेला असतो ना, त्याच तिथीला पुन्हा एकदा म्हणजे आजच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान केलं पाहिजे. कारण बघा, आजच्या दिवशी बारा वाजता आपण त्या वडिलांना श्रद्धांजली पूर्वक अखेरचा निरोप देत असतो. आणि वर्षश्राद्धापर्यंतच वडिलांचा विधी करावा लागतो. याच्या पुढे तुम्ही केला काय दादा, न केला काय, म्हणजे इथून पुढे जर तुम्ही असे कार्यक्रम करत राहिला, असेच सोहळे करत राहिला तर चांगलंच आहे. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो, तुमचं तुम्हाला पुण्य लागतं आणि तुमचा एक भाव आहे, कृतज्ञता तो प्रगट होतो. पण इथपर्यंत शेवट आहे, म्हणजे आजच्या दिवशीच शेवट आहे. आतापर्यंत तुम्ही जे विधी करत आलेला आहात त्या विधींना पूर्णविराम हा आजच्या दिवशी मिळत असतो. आणि या पंचक्रोशीमध्ये त्यांचा आत्मा एक वर्षभर विवरण करत असतो.
आणि एका वर्षानं त्या आत्म्याला मुक्ती मिळते. म्हणून वर्षश्राद्धाला आपण काय करतो, बारा वाजता पिंडदान करतो, ब्राह्मणोक्त मंत्र उच्चारतो आणि आपल्या आईला तिळांजली देतो. मग तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की वर्षश्राद्धाला कीर्तन का आयोजित करायचं, कीर्तन का आयोजित केलं जातच? उत्तर असे बघा, तर्पण करत असताना, तिळांजली देत असताना ब्राह्मण जर एखादा श्लोक चुकला, लक्षपूर्वक ऐका बरं का, ब्राह्मण जर एखादा श्लोक चुकला तर आपल्याला दोष लागतो. आणि आणि ब्राह्मण विद्वान असेल, सगळे श्लोक व्यवस्थित म्हणत असेल, परंतु ज्या त्या वेळेला ज्या त्या पिंडाला आपलं बोट शालन झालं नाही, म्हणजेच आपलं बोट लागलं नाही, तरी पण दोष लागतो. आपण म्हणतो बघा पितृदोष लागला, हे याच्यामुळे लागतो. आणि याच्यातला कोणताच दोष आपल्याला लागू नये म्हणून कीर्तन, भजन, चिंतन, नामस्मरण करावं लागतं. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, दृढजीवा तारण हरिक. भगवंताच्या नामाने त्या वडिलांना देवापर्यंत जागा मिळते, दोष लागत नाही. म्हणून आपण आपल्याकडे वर्षश्राद्धाला कीर्तन आयोजित करतो, दहाव्याला प्रवचन आयोजित करतो. मग भगवंताच्या हरिकथा गाव्या, भगवंताचं नामस्मरण व्हावं आणि या नामस्मरणातून आणि हरिकथेतून देवाच्या पायाजवळ या बाबांना जागा मिळावी, हा उद्देश या धायगुडे परिवाराचा आहे. आणि अगदीच त्या संबंधाने कीर्तन ठेवलं आहे. विठ्ठल विठ्ठल. आज या ठिकाणी ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण जमलेलो आहोत, असे वैकुंठवासी, देववासी, स्वर्गवासी, कैलासवासी सुरेश दादू धायगुडे उर्फ आपल्या सर्वांचे लाडके तात्या. एक वर्ष झालं बाबांचं जाणं झालं. उपजे ते नासे, नासिले ते पुनरपी दिसे, हे घटी कायंत्र जैसे परिभ्रमेगा. बाबांचं जाणं झालं आणि बाबांच्या पश्चात त्यांच्या पत्नी श्रीमती अंजनाबाई सुरेश धायगुडे, त्यांची मुलं अजय सुरेश धायगुडे, त्यांचा दुसरा मुलगा विजय सुरेश धायगुडे, त्यांच्या सुना राणी अजय धायगुडे आणि प्रतीक्षा विजय धायगुडे. हा गोड परिवार आहे आणि बाबांच्या संस्कारातून त्यांचा संपूर्ण धायगुडे परिवार असेल, या परिवारातील सर्व सदस्य असतील, एक सगळेच जण आपली आगळी वेगळी ओळख, आपली आगळी वेगळी अस्तित्व निर्माण करताना आपल्याला दिसत आहे. आणि गोड परिवार आहे आणि या गोड परिवारातलं एक गोड व्यक्तिमत्व ज्यांच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ, एक परमार्थिक वैभव असं एक कष्टाळू व्यक्तिमत्व, मायाळू, सर्वांशी प्रेमानं वागणारं हासरं व्यक्तिमत्व, मनमिळाऊ व्यक्तिमत्व आज या परिवारातून हिरावून गेलेले मायबाप. आणि बाबांचं जाणं अचानक झालं आणि अचानकपणेच या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला. तर या परिवारानं या दुःखातून लवकरात लवकर सावरावं अशी माऊलींचरणी आणि पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. तसेच आपल्या तात्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तसेच आज या ठिकाणी कीर्तन साथीसाठी उपस्थित असलेले माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, तपानं ज्येष्ठ श्रेष्ठ ही सर्वच महाराज मंडळी त्यांना माझं वंदन. आधी करून सर्वच गुणवान टाळकरी मंडळी त्यांना माझं वंदन. ज्ञात अज्ञात सर्वच महाराज मंडळी यांना माझं वंदन. तुम्ही सर्व श्रोते सज्जन मायबाप तुमच्या चरणी वंदन करते. सेवेला काय करायचं? कुठे गेले आजी? आजी काय करायचं? नाही नाही चालू करायचं की स्वल्पविराम द्यायचा की पूर्णविराम? काय करायचं? बा दादा तुम्ही बोला बाबा. हां, काय करायचं? संपवायचं? बघा विजय दादा काय करायचं? चालू करायचं ना? सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
मानवी आयुष्य म्हटलं की ज्याला जसा जन्म आहे तसाच त्याला मृत्यू आहे. फुल उमललं की सुकून जाणारे, वेली बहरली की कोमजून जाणारे. ज्या अर्थी तुम्ही जन्माला आलाय ना त्याच अर्थी तुम्ही मरणारे निश्चित आहे. मग माझं मत असं आहे, तुम्ही या जगातून घेऊन तर काहीच जाऊ शकत नाही, पण ठेवून तर बरंच काही जाऊ शकता ना. तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे.
उत्तम शिवरे कीर्ती मागे.
नाही तर कीर्ती म्हणाल तर कीर्ती जशी रामाची आहे तशीच ती कीर्ती रावणाची आहे. जशी कीर्ती कृष्णाची आहे तशीच ती कीर्ती कंसाची आहे. जशी कीर्ती मौली ज्ञानोबारायांची ना तशीच ती कीर्ती विसोबा खेचराची आहे. जशी जशी कीर्ती तुकोबारायांची ना तशीच ती कीर्ती मंबाजी बुवाची आहे. मला मला सांगायचंय काय, कीर्ती जशी चांगलं जगणाऱ्याची ना तशीच ती कीर्ती वाईट जगणाऱ्याची सुद्धा आहे. फक्त फरक फरक एवढाच आहे, काय वाईट कीर्तीला काडी मात्र किंमत नाही. कीर्ती असावी, पण कीर्ती ही उत्तम असावी. उत्तम. तुम्ही उत्तम अशी कीर्ती पाठीमागे ठेवून मरू शकता. अहो मरायचंच आहे हे त्रिकालाबाधित सत्य आहे, तिथे कोणाला चुकलं नाही. पैसेवाला असला आणि किती जरी मोठा असला तरी तो आज तगायत आजपर्यंत तरी मरणाच्या तावडीतून वाचू शकला नाही. मी जाहीर सांगू का, माझं स्पष्ट मत आहे, मरायचंच आहे ना. आजी मरणार आहे का? नाही नाही. ऐका आता किती कॉन्फिडन्स आहे, मी पण मरणार आहे बाया. ऐका ऐका, मरायचंच आहे ना, तर मग वाईट वागून वाईट मरण्यापेक्षा चांगलं वागून चांगलं मरू ना. हवा चांगलं वागलं तरी मरायचंय आणि वाईट वागलं तरी मरायचंय. मग चांगलं वागून मराय हरकत काय आहे? महाराज अडचण एक आहे. काय अडचण एक आहे? आपण सगळेजण त्या मरणालाच विसरलोय, म्हणून आपण चांगलं वागेना. पण ऐका, कायम टिकणारी गोष्ट एकच आहे आणि ती म्हणजे माणुसकी, नम्रता आणि आपलं चारित्र्य. म्हणून पैशापेक्षा आपल्या जवळची जिवलग माणसं जोडा, ती जपा, ही खरी आपली संपत्ती आहे. मी सांगेन पा, एक राजा होता आणि एक साधू होता. तो राजा साधूजवळ आला आणि साधूला म्हटलं, का म्हणून बरं तुम्ही असं जगतात चाल, कुणाचं काही घेणं नाही, कुणाचं काही देणं नाही, जगाचं सुख नाही, जगाचं दुःख नाही. जगाला आनंद झाला तुम्हाला आनंद नाही, जगाला दुःख झालं तुम्हाला दुःख नाही, का म्हणून बरं तुम्ही असं विरक्त जगत? कोण सांगतंय? राजा सांगतो साधूला, अहो महाराज तुम्हीच म्हणता ना देवा एकदाच आयुष्य देतो, मग जर देवाने एकदाच आयुष्य दिलंय तर मग असं कुठं तरी उगाच माळरानात एकांटी बसण्यापेक्षा जरा खाऊन पिऊन. आणि महाराज सध्या सगळ्यात जास्त तडाखा कशावर माहिती आहे का समाधान महाराज? कशावर नाही इकडून, हा कसं कशावर आहे का खाण्यावर? बरं खाऊन पर्यंत बी ठीक आहे, पण पिऊन कशाला पाहिजे? पिऊन पाणी बरं पुढं, हा पिऊन नको ना. राजा सांगतो साधूला, असं विरक्तीत आयुष्य जगण्यापेक्षा खाऊन पिऊन जगाय हरकत काय? पण ऐका, हे सांगत असताना राजाच्या समोर समोरासमोर साधू बाय. आणि त्याच क्षणाला साधू महाराजांनी राजाला सांगितलं, राजन तुम्ही मला तत्वज्ञान सांगायला आलाय इथपर्यंत ठीक आहे, राजन तुम्ही जगण्याचा दृष्टिकोन माझ्यासमोर मांडताय हे मला मान्य आहे, पण राजन अडचण हे काय काय येणाऱ्या रविवारी बरोबर दुपारी दोन वाजता तू मरून जाणार आहे. आजी बघा, जर कुणी अचानक आलं आणि तुम्हाला सांगितलं आजी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला तुम्ही मरून जाणार आहे, तुम्ही आजीकडे बघू नका बरं का, मी असं सपोज समजा फक्त मी सांगितलं, असं जर कुणी आलं आणि तुम्हाला सांगितलं तर तुमच्या मनाला काय वाटेल? भीती वाटेल ना. तसं झालं राजाचं. साधू महाराजांनी सांगितलं, राजा येणाऱ्या रविवार दुपारी दोन वाजता मरणार आहे. मग राजाने विचार केला, अरे म्हणे आज तर बुधवार आहे, मग राहिले किती दिवस? गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि म्हणे रविवार तर आपण मरणार आहे. बरं म्हणे रविवारी किती वाजता? बरोबर दुपारी दोन वाजता तू मरून जाणार आहे. त्या राजाला धन संपत्ती चांगली वाटायची, धन संपत्ती आवडायची, पण जसं मरण कळायला लागलं होतं ना तेव्हापासून कोणताच भोग भोगावासा वाटला नाही. सगळ्या गोष्टी अशा जवळ पडल्या होत्या, पण कोणत्याच गोष्टीचा आनंद घ्यावासा वाटला नाही. का का आता मरण कळायला लागलं होतं की येणाऱ्या रविवारी दुपारी दोन वाजता आपण मरून जाणार आहे. मग ऐका, बुधवार गेला, गुरुवार गेला आणि मग शुक्रवारी त्या लक्षात आलं, आता म्हणे जर परवा दिवशी आज मरायचं असेल तर मग लय वाईट वागण्यात आणि वर धरण्यात तरी काय मजा आहे, काय अर्थ आहे. मग यादी काढली आपली, कुणा कुणासोबत भांडणं आहेत, ज्यांच्या ज्यांच्यासोबत भांडणं होती त्या प्रत्येकाच्या दारात गेला आणि सांगितलं माफ करा, तुमचं चुकलं असेल तर मी माफ करतो, आणि माझं चुकलं असेल ना तर तुम्ही मला माफ करा, मी मी या जगाचा निरोप घेऊन चाललोय, मला हे वर सोबत घेऊन जायचं नाही, मला हे वर संपूर्ण जगाचा निरोप घ्यायचा आहे. ज्यांच्या ज्यांच्या सोबत भांडला होता त्या सगळ्यांची माफी मागितली, गोर गरीब लोकांची मदत केली, सगळ्यांसोबत चांगलं वागला. एवढा चांगला दिवस शुक्रवारचा घालवला. शुक्रवार गेला, आता काय उजडलं आजी?
सत्तावीस तारीख ऐका आता, म्हणजे बाबा कोणता शनिवार उजडला. त्या शनिवारच्या दिवशी वेळ काढून कीर्तन ऐकायला गेला. शांतपणे कीर्तन ऐकलं. भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये, नामचिंतनामध्ये तो शनिवारचा दिवस घालवला. एवढा गोड दिवस शनिवारचा संपला, शनिवार दिवस गेला, शनिवार संपला. आता काय उजडलं? अठ्ठावीस तारीख आहे का आजी? म्हणजे कोणता वार? रविवार. त्या दिवशी सकाळी लवकर उठला, सगळं आवरलं, घरातल्या सगळ्या माणसांसोबत चांगलं बोलला, चांगलं राहिला, सगळ्या माणसांना वेळ देऊन सगळ्यांजवळ बसला आणि सांगितलं आज मी जाणार आहे. घरातली सगळी माणसं स्तब्ध बसलेली आहेत. घरातल्या सगळ्या माणसांना ज्याची त्याची जबाबदारी समजावून सांगितली आणि सांगितलं आज दुपारी दोन वाजता मी मरून जाणार आहे. घरातली माणसं स्तब्ध बसून ऐकताय, शांतता पसरलेली आहे. मग ऐका, दहा वाजल्या, अकरा वाजल्या, बारा वाजल्या, एक वाजल्या आणि आणि ज्या क्षणाला दोन वाजणार होत्या का त्या क्षणाला घरातल्या सगळ्या माणसांनी रडायला सुरुवात केली. अक्षरशः त्या त्या राजाच्या सुद्धा डोळ्याला पाणी आलं. आता तर मरून जायचंय गड्या, दुपारी दोन वाजता ह्या या देहाचा शेवट होणार आहे, हे हा देह संपून जाणार आहे, हे मी मरून जाणार आहे, माझ्या नावाचं अस्तित्व संपणार आहे. राजा रडायला लागलेला आहे, राजाच्या डोळ्याला पाणी आलेलं आहे, राजा रडतोय. पण ऐका, योगा योगानं दोन वाजल्या. महाराज थाप देत राहा. तीन वाजल्या, चार वाजल्या, पाच वाजल्या, सहा वाजल्या. तुम्ही आजीकडं काय बघताय? अहो तुम्ही आपलं असंच सांगितलं होतं. हा, सहा ते तिथे मेलच नाही. सहा वाजल्या तरी ते तसंच. आणि मग ते लक्षात आलं ते खोटं बोललंय. मग धावतच साधूजवळ गेला आणि साधूला म्हटलं, का खोटं बोलता का, माणसाला भीती दाखवता का? त्यांनी सांगितलं, नाही, मी तुला मरणाची भीती दाखवली नाही, मग मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. मला एक सांग, जसा तू माझ्यापासून गेला तेव्हापासून काय काय केलं?
अहो, ज्यांच्यासोबत भांडलं होतं त्या सगळ्यांची माफी मागितली, गोरगरीब लोकांची मदत केली, ज्यांच्यासोबत बोलत नव्हतं त्या सगळ्यांशी बोलून घेतलं. एक दिवस तर वेळ काढून कीर्तन ऐकायला गेलो, शांतपणे कीर्तन ऐकलं, घरातल्या सगळ्या माणसांना वेळ दिला, सगळ्यासोबत चांगलं बोललो, चांगलं राहिलो. बरं, मला एका शब्दात सांग, जसा गेला तसा चांगला वागला की वाईट वागला? हो महाराज, जशी तुम्ही मला मरणाची भीती दाखवली का तेव्हापासून मी प्रत्येक क्षण चांगलाच वागलो. आता त्या साधू महाराजांनी उत्तर दिलं ना, ते नीट ऐका. ते साधू महाराज म्हणले, रविवारी मरायचंय म्हणून तू तीन दिवस चांगलं वागला, पण म्हणे आमचं तसं नाही, आम्ही प्रत्येक क्षणाला ठरवतो की आपल्याला पुढच्या क्षणाला मरायचंय, म्हणून प्रत्येक क्षण आम्ही चांगलंच वागतो, प्रत्येक क्षणच आम्हाला चांगला जगावं लागतं. माहिती तर कोणालाच नाही आयुष्यातला शेवटचा माणूस कोणता भेटणार आहे, माहिती तर कोणालाच नाही. बोललेलं शेवटचं वाक्य कोणतं आहे माहिती तर कोणालाच नाही. या आकाशात उगवलेला सूर्य शेवटचा कोणता आहे माहिती तर कोणालाच नाही. उलट आज या आपल्या तात्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सांगून जाते, जगण्याचं एक सोपं तंत्र घेऊन चला आणि मिळालेला आयुष्यातला प्रत्येक क्षण हा शेवटचा म्हणून सुखात आणि आनंदात जगण्याचा प्रयत्न करा.